शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी निखिल चव्हाण परत आपल्या Agricoss Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये हरभरा पिकामधील तण नियंत्रण या विषयावर चर्चा करणार आहोत, ज्यामध्ये आपण हरभरा पिकातील तण नियंत्रण करण्याच्या पद्धती आणि तणनाशकांविषयीची माहिती पाहणार आहोत की हरभरा पिकामध्ये आपण कोणत्या तणनाशकाचा वापर करू शकतो आणि हे तणनाशक वापरल्यामुळे आपल्या हरभरा पिकावर काय परिणाम होतो हे सुद्धा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे जर आपल्याला हरभरा पिकात तणनाशकाचा वापर करायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात आधी आपण हरभरा पिकामधील प्री इमर्जन्स म्हणजेच उगवणपूर्व तणनाशकांबद्दलची माहिती पाहूया. तर उगवणपूर्व तणनाशकामध्ये एक नवीन तणनाशक सध्या आपल्याला पाहायला मिळत आहेत, ज्यामध्ये आपल्याला पायरॉक्झिसल्फॉन हा घटक पाहायला मिळतो. तर हा जो काही पायरॉक्झिसल्फॉन घटक आहे तर हा आपल्याला बाजारामध्ये बायर कंपनीकडे momiji किंवा PI कंपनीकडे अवकिरा या नावाने उपलब्ध होतो किंवा इतरही कंपनीकडे हा टेक्निकल आपल्याला पाहायला मिळतो. तशी तर या तणनाशकाची शिफारसी गहू, मका आणि सोयाबीनसारख्या पिकामध्ये करण्यात आलेली आहेत, पण काही ट्रायलमध्ये हे तणनाशक हरभरा पिकात सुद्धा चालतं असं दिसून आलेलं आहे. पण भारतामध्ये सध्या तरी हे तणनाशक हरभरा पिकासाठी लेबल क्लेम नाहीत, म्हणून जर आपल्याला या तणनाशकाचा वापर करायचा असेल तर थोड्याशा क्षेत्रामध्ये प्रयोग म्हणून आपण या तणनाशकाचा वापर करू शकता. त्यानंतर दुसरं आणि हरभरा पिकामध्ये सगळ्यात जास्त वापरलं जाणारं उगवणपूर्व तणनाशक म्हणजे फ्लुमिऑक्झिन, जो बाजारात आपल्याला sumi max या नावाने उपलब्ध होतो. पण या तणनाशकाचा वापर करत असताना आपल्याला काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर फायद्याऐवजी आपलं नुकसान त्या ठिकाणी होऊ शकते. त्यामुळे जर आपल्याला नुकसान करायचं नसेल तर या तणनाशकाची फवारणी केल्यानंतर आपल्या हरभऱ्याला 15 ते 20 दिवसापर्यंत पाणी द्यायचं नाही, कारण जर आपण या तणनाशकाची फवारणी करून 15-20 दिवसाआधीच आपल्या हरभऱ्याला पाणी दिले तर आपल्या हरभरा पिकामध्ये शेंडे जळण्याची समस्या आणि मर रोगाची समस्या आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यामुळे आपल्याला ही काळजी त्या ठिकाणी घेणं खूप महत्त्वाचं आहे. आता आपल्यापैकी किती शेतकऱ्यांनी या तणनाशकाचा वापर केलेला आहे आणि 15 दिवसाआधी किती शेतकऱ्यांनी हरभऱ्याला पाणी दिलं आहे तर त्यांनी आपला अनुभव खाली कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना याचा फायदा होईल. याचबरोबर तिसरंसुद्धा एक उगवणपूर्व तणनाशक आहे ज्याचा शेतकरी मागील काही वर्षापासून हरभरा पिकामध्ये वापर करत आहेत. तर हे तणनाशक म्हणजे फ्लुरोक्लोरिडन, जो बाजारामध्ये आपल्याला अदामा कंपनीकडे elias या नावाने उपलब्ध होतो. याचा शेतकरी काही वर्षापासून हरभरा पिकामध्ये वापर करत आहेत. पण हे तीनही उगवणपूर्व तणनाशक सोयाबीनला कंट्रोल करू शकत नाहीत आणि सोयाबीन हे हरभरा पिकामधील काही शेतकऱ्यांची खूप मोठी समस्या आहे. त्यामुळे जर आपल्या शेतात हार्वेस्टरने काढणी झाली असेल किंवा आपलं सोयाबीन जर फुटलेला असेल तर आधी आपण स्प्रिंकलरने पाणी देऊन सोयाबीनची उगवण करून घ्यायची आहे. नंतर त्या ठिकाणी वखरपाळी करून त्या ठिकाणी आपल्याला हरभऱ्याची पेरणी करायची आहे. यांना आपल्या हरभऱ्याची उगवणसुद्धा चांगली होईल. पण जर आपल्यापाशी एवढा वेळ नसेल तर आपण त्या ठिकाणी दोन उपाय करू शकता. पहिला उपाय म्हणजे हरभरा 15 ते 20 दिवसाचा झाल्यानंतर हरभरा पिकामध्ये बकऱ्या सोडून देणे.
याचा बरेच शेतकरी हरभरा पिकामध्ये 5-6 वर्षापासून वापर करत आहेत किंवा काही शेतकरी हरभरा पिकामध्ये 15 दिवसाच्या जवळपास टोप्रामिझॉन या तणनाशकाचा सुद्धा वापर करत आहेत, जे की बाजारामध्ये आपल्याला tynzer किंवा elite या नावाने उपलब्ध होतो, जे की मका पिकासाठी शिफारस करण्यात आलेले आहेत. पण काही शेतकरी याचा हरभरा पिकामध्ये वापर करत आहेत. पण या तणनाशकाचा वापर केल्याने आपल्या हरभरा पिकाला शॉक बसतो, आपल्या हरभरा पिकाची वाढ थांबते आणि आपल्या उत्पादनामध्ये घटसुद्धा होते. त्यामुळे जर आपण या तणनाशकाचा वापर केला असेल तर सगळ्यात आधी आपल्याला एकरी 25 ते 30 किलो युरिया फेकून द्यायचा आहे आणि नंतर लगेच त्या ठिकाणी स्प्रिंकलरने पाणी द्यायचं आहे. पाणी झाल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी इसाबियन आणि मायक्रोन्यूट्रिएंटची आपल्या हरभरा पिकामध्ये फवारणी करायची आहे, जेणेकरून आपला हरभरा लवकरात लवकर रिकवर होण्यासाठी मदत होईल. त्यामुळे जर आपल्याला शक्य होत असेल तर डवरणी आणि निंदनच्या माध्यमातून तण नियंत्रण करण्याचा प्रयत्न करा, कारण जर आपल्या उत्पादनात 1 क्विंटलची घट झाली तर आपल्याला 5 ते 5.5 हजारांचा नुकसान होऊ शकतो. त्यामुळे आपला हरभरा पिकामधील तणनाशक या विषयावर काय मत आहेत खाली कमेंटमध्ये नक्की सांगा की हरभरा पिकामध्ये उगवणपूर्व तणनाशक किंवा उगवण पश्चात तणनाशक योग्य आहेत की निंदन डवरणी योग्य आहेत, खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून असे व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.